लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाची बैठक पत्रा तालीम येथे संपन्न झाली. यावेळी या बैठकीला खलिफा दत्तात्रय कोल्हारकर, दिलीप कोल्हे, श्रीकांत घाडगे, राजन जाधव आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी सन दोन हजार चोवीस पंचवीस गणेशोत्सव महामंडळ अध्यक्षपदी डॉक्टर किरण देशमुख यांची एकमताने निवड करण्यात आली. यामध्ये दोन उपाध्यक्ष, खजिनदार, कार्याध्यक्ष आदी पदांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून रणजित चौगुले, सज्जन वडणे, सेक्रेटरी विनोद मोठे, मोहन मुन्ना, खजिनदारपदी दत्ता भोसले, मिरवणूक प्रमुखपदी गिरीश शेगर, कार्याध्यक्ष आदित्य घाटगे, सहकार्याध्यक्ष आशिष शेळके, प्रसिद्धी प्रमुखपदी अर्जुन सोनवणे यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना यावेळेस मिरवणूक शांततेत आणि उत्साहात साजरा कराव्यात असे मत राजन जाधव आणि दिलीप कोल्हे यांनी व्यक्त केले. नूतन अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात येतील, तसेच लोकमान्य महामंडळाच्या वतीने कोणत्याही मंडळाला अडचण येऊ देणार नाही असे सांगितले. यावेळी बापू धगेकर, महादेव गवळी, बापू जाधव, लहू गायकवाड, पिंटू चव्हाण, शेखर फंड, भैया बनसोडे, राहुल बनसोडे, देवीदास घुले, ओंकार भुरले, किरण पवार यांची उपस्थिती होती.